कशाचा स्टॉल आहे काय माहिती घ्यायची त्यांच्यात. पुढे ये एकदा. कोण आहे? हा विचार बरं.
विचार.
विचार. शिवरत्न कुठे गेला? ये इकडं.
केळींच्या रोपाचा ही कंपनी जननी बायोटेक, ॲडव्हान्स जननी बायोटेक. आपण टिश्यू कल्चर पद्धतीने रोपं बनवतो, त्याला कल्चर म्हणतात.
म्हणजे काय विचारा असं परत.
ही केळीचा ग कंद जो असतो खालचा, त्यातून आपण इनिशिएशन करतो. इनिशिएशन म्हणजे काय, तर त्यातून आपण बारका एक टिश्यू असतो तो काढतो, त्यातून ह्या बाटलीत लावतो. ह्या बाटलीत एक महिनाभर असतो तो. ह्या बाटलीतनं परत कट होऊन दुसऱ्या बाटलीत, ही दुसरी स्टेज आहे, म्हणजे दुसऱ्यांदा कट केलेली बाटली. असं म्हणून आठ महिना आठ वेळात बाटली जेव्हा कटिंग होती आठ महिन्यानंतर, तेव्हा ही रोपं एवढी होत्यात. आणि त्यानंतर रोपं लॅबमधनं बाहेर येतात, ही प्रायमरीला जातात, एवढे असतात. त्याच्यापासून मग शेतकऱ्यांना एक महिन्यानंतर एवढे रोपं देतो.
मागे सर एक मिनिट.
आम्ही प्रश्न विचारतो त्यांना, ज्यावेळेस ह्यात रोपं तयार होते, हा मग आता ह्यांना ऊन नाही, हवा नाही, मग तरी सुद्धा ही जिवंत कशी काय राहते?
तर आपलं जे ग्रोथ रूम असतात त्याच्यात कृत्रिम पद्धतीने लाईट बस बसवलेले असतात.
ऐका नाही,
कृत्रिम पद्धतीने लाईट बसवले असतात, त्यांना प्रकाश मिळतो. आणि झाडाचं जे खाद्य आहे तर तो इथं खाली जे पांढरं पांढरं दिसतंय त्याला मीडिया म्हणतात. त्याच्यात झाडाचं खाद्य, औषधं सगळे असतात. एक महिनाभर झाडाला पुरल एवढं औषधं खाद्य ह्याच्यात असतं. एक महिन्यानंतर ही बाटली आणि हा मीडिया चेंज केला जातो.
विचार काय विचार सांग, काय काय सांगू? ही आवळा आहे, देशी आवळा, काय आवळा मी काय नाही दिल्या बघायला फक्त.
मागं सर, मागं
खायचं का तुला?
खायचं म्हणलं सगळीच मागते, एकाला दिल्यावर कोण?
घे एक एक.
मागं सारखा, मागं सारखा.
ए माग सरका.
ठेवा तिकडंच द्या.
सगळ्यांना दे एक एक.
काय दिसतंय रे? मग काय कलर दिलाय का काय तिला? मग वेगळे आले का? विचारा की त्यांना वेगळे कसे आले.
ही होय, त्याचा कलर कसा आहे? तू वाचली ना?
आपलं स्वागत आहे. आज आपण केम कृषी प्रदर्शनामध्ये आपण आम्ही विद्यार्थी आले आहेत, बघत घ्या. भीमाशंकरचे आयुर्वेदिक औषध आहेत, दुर्मिळ वनस्पती आहेत. पहिले प्रथम म्हणजे आपण शुगर, बीपी, डायबिटीज अशा अनेक आजार होत असतात, त्याच्यावरती आपल्याकडे पावडर येते. त्याला बेडकीचा पाला बोलतात. त्याचं सेवन जर एकवीस दिवसात केला तर तुम्ही तांब्याच्या भांड्यात भिजत ठेवून सकाळी अनुशापोटी तर एकवीस दिवसात गोळी बंद होते. तुम्हाला गोळी किंवा पावडर खाण्याची गरज पडत नाही अशा वनस्पती आहेत. याचं सेवन केलं तर तुमचं बीपी शुगर नॉर्मल राहतं, कंट्रोलमध्ये राहण्याचं पर्यंत होतं. दुसरं प्रोडक्ट म्हणजे हे अमरकंद आहे. ह्याच्यापासून मणक्यातील गॅप, गुडघेदुखी, संधिवात अशा अनेक आजार होत असतात. मणक्यातले गॅप चाळीस दिवसापर्यंत हाडांचं सात दिवसात दुखणं बंद होतं. कॅल्शियम वाढलं की हाडे तुमचे मजबूत ठेवतात, निकामी होत नाही अशा वनस्पती आहेत. त्याला अमरकंद बोलतात. हे जर कंद केलं तुमचे गुडघे, सांधे, पाठ, मान, कमरेचा त्रास हे पूर्णपणे बंद होतील. आता ह्याचं सेवन केलं तर तुमचं शरीर मजबूत आणि दणकट बनेल. अशा औषधांचं तुम्ही सेवन करा, पण चांगले राहील. अशा वेगवेगळ्या प्रकारच्या औषधं आहेत आपल्याकडे. तिसरं म्हणजे बघा, आपल्याला मूळव्याध, मूळव्याधाचे प्रकार आहेत. आग होते, रक्त पडतं, जळजळ होते, भगंदर, फिशर, अनेक आजार मूळव्याधाचे त्रास होतो. हे जर कोमट पाण्यात घेतला तुमचा पंधरा दिवसात कोणत्याही प्रकारचा मूळव्याध असेल कायमचा निघून जातो. ह्याचं सेवन करा. याच्यावर कॉन्टॅक्ट नंबर वगैरे सगळी माहिती दिलेली आहे. तुम्हाला लागलं कधी कोणत्याही प्रकारचे औषध तुम्हाला घरपोच कुरिअरने मिळतील. धन्यवाद. आणि आम्ही यांचं स्वागत करतो की आज आपल्या इथे छोटे छोटे बालक विद्यार्थ्यांनी आपल्याला बघायला आले आहेत. धन्यवाद. तुम्हाला चांगला आशीर्वाद देतो, चांगले मोठे व्हा, अशी माहिती माहिती घ्या. परत आपण दोन लोकांना माहिती द्या, प्रत्येकाला माहिती समजवली, घराघरात आई वडिलांना सांगत जा. भीमाशंकरच्या औषधाचा लाभ घ्या.
आयुर्वेदिक औषधं.
हे वाल असतो चालू बंद करायचं पाणी.
आणि
हां, हे फिल्टर पाणी, ते इनलाईन म्हणजे लॅटरल आहे, म्हणजे पिकाला पाणी देण्यासाठी याचा वापर केला जातो, पिकाला पाणी देण्यासाठी.
आणि
हा, गाडी चालू.
हां, हे ड्रिप ड्रिप लॅटरल आहे. केळीची रोप आहे. हा वाल चालू बंद करण्यासाठी शेताला पाणी देताना आपण पंप चालू केला की हा वाल चालू केला की सगळ्या शेताला ह्या लॅटरलमधून पाणी दिलं जातं पिकाला.
आणि हे
हे पण ते वालच आहे. हे हा वेगळा वाल आहे, हा वेगळा वाल आहे. चालू बंदसाठी, चालू बंद करायचं.
तो लोखंडाच्या मध्ये बसतो.
हां, दोन्ही दोन्ही पाईप इथं लोखंडी दोन हे असतात टाळ्या, त्याच्यामध्ये नट नटामध्ये बसतंय.
दोन्ही सा नटाच्या ह्याच्यात. नट असतात.
आणि हे ह्याला पाईप डायरेक्ट असतंय ह्याला इथं.
आपको ऐसा तैयार कर देता। जो घर में चकली बनाते, कुरडिया बनाते, मोदका बनाते, साचा आपको इस कंपनी में ऐसा पंद्रह आते। पीठ आपका बेसन का, तंदुल का, ज्वारी का, कोटली पीठ वापर जो नवीन आइटम है, घरगुती आइटम है, सीधा प्रेस करते चकली आती और चक्का फिरून लागते, डिजाइन चकली, कांटे वाला चकली आपका ऐसा तैयार करेंगे। आपको अगर सांडगी बनाते, दाल का वड़ी बनाते, आपको ऐसा तैयार करेंगे।
सई, पाणी प्यायचं आहे ना? पाणी प्यायचं आहे का?
खूप छान आइटम है, फुल फैमिली का आइटम है, नवीन आइटम है। आपको अगर घर में ऐसा कुरडिया बनाते।
सरबत प्यायचं का आवडायचं सगळ्यांना?
ज्याला प्यायचं त्याला द्या, ज्याला द्यायचं त्याला द्या, ज्याला.
काय केलं?
एवढं दाबायचं असं नुसतं असं ठेवा की. त्याला गुदगुल्या होत नाही, दाबले गुदगुल्या होत, दाबले प्रेशर वाढतं.
त्याला काहीच होत नाही.
डबल डबल नाही, चला पुढे. चला, डबल डबल नाही, चला, डबल डबल नाही, चला. ए, तुला डबल काय काम आहे तुझं? डबल काय काम आहे?
माहिती सांगायची ते काय दिसतंय? हा, शेततळ कायसाठी वापरते ते? शेततळ कशासाठी असतं?
हा, पवायसाठी, पाणी साठवायला.
पवायसाठी. अजून? हा, शेततळ पाणी साठवण्यासाठी असतं.
हा, राईट.
आपण पावसाळ्यात पाणी साठवून ते उन्हाळ्यात वापरू शकतो शेततळ्याचं पाणी, बरोबर का नाही? हा, हे कागद आहे शेततळ्याचा.
दीडशे पासून दीड हजार
हा, दीडशे मायक्रॉन पासून दीड हजार मायक्रॉन पर्यंत सगळ्या प्रकारचा, सगळ्या व्हरायटीचा कागद असतो. त्यात कलर असते दोन, ब्लॅक कलर असतो एक आणि अ, निळा एक कलर असतो. बघितलंय का? नाही का? हा,
तुमच्या रानात आहे का शेततळ?
कुणा कुणाच्या गा- रानात आहे शेततळ? कागद टाकलाय ना त्याला?
कागद आहे ना?
कशामुळे टाकला कागद?
कशामुळे टाकला?
हा.
पाणी साठवायसाठी. मग असं पण साठलं असतं की पाणी, कागद कशाला टाकला?
यातलं ह्याच्यात डेव्हलपमेंट करतात, म्हणजे यातले काढून ह्यात घालायचे आणि परत विक्रीला द्यायचे. कमीत कमी एक रोप तेवीस रुपयाला जातो.
ही कशाची रोप आहे ती?
ही रेड, ही रेड बनाना आहे, म्हणजे लाल केळी, ही देशी रोप.
चला पुढे.
का हो सर?
वाजू दे की, काय आपल्याला पाच वाजेपर्यंत बघायचं. यायचं एकदा राऊंड मारून.
चला.
निघाले का?
दाखवा आम्हाला.
काय काय भेटतंय तांदूळ बघा मला.
विचारून घेतलंय.
तीस रुपयाला
चला इकडे लहान मुलांसाठी कधी न संपणार वही सर, शिक्षणाचा कधी न संपणार.
सविस्तर माहिती सांगा, व्हिडिओ होतो.
चालतं. अशा प्रकारे मुलं आहे ना, केसपेन जेलपेननी लिहिणार. A for apple, B for ball. तुम्ही केसपेननी जेलपेननी याच्यामध्ये गिरवून ओल्या कपड्याने पुसू शकता. लिहून पुसा. त्याच्यामध्ये capital small A B C D आहे, वन टू थ्री एम मराठीमध्ये, इंग्लिशमध्ये. मराठी व्यंजन. आता जर आता मराठी व्यंजन करायचे म्हणले, स्वर व्यंजन करायचं म्हणलं किती वया लागतात साध्या वया. त्यानंतर आपण या वयांमध्ये आहे ना, आज लिहिलं, उद्या परवा एका आठवड्याने कधी पुसा तुम्ही. केसपेननी असं गिरवायचं, ओल्या कपड्याने पुसायचं, लिहून पुसा. ए पासून झेडपर्यंत कर्सिव्ह रायटिंग. दुसरं पुस्तक साधे केसपेन, घरचे रेग्युलर केसपेन.
स्केच पेन कुठले? साधे स्केच पेन.
दुसरं मागच्या साईडला पाटी आहे, गणित करणार, ड्रॉइंग करणार, प्रश्नोत्तर जोड्या लावणार, हे दुसरं बुक्स आहे कर्सिव्हचं. तिसरा याच्यामध्ये drawing, standing line, sitting line, sector triangle, square, colour combination, कलरची ओळख होते मुलांना. डॉटला डॉट जोडून हजारो प्रकारचे ॲक्टिव्हिटीज केल्या जातात. छोटे पिक्चर मोठे केल्या जातात. एका चित्राला वेगळे रंग, चुकून चहा, दूध, कॉफी, पाणी जरी पडलं, धुतलं जातं, खराब होणार नाही, फाटणार नाही, भिजणार नाही. वह्यांचा खर्च वाचतो, पेपरची बचत होणार. सुंदर हस्ताक्षर बनवण्यासाठी खूप छान आहे. फाटत नाही, भिजत नाही, खराब होत नाही. अशी तिन्ही वह्यांची किट आहे, सेट आहे, तीन
फायबर आहे काय? फायबर आहे का?
मिक्स पेपर आहे हा बनवलेला.
बघितलं
हां, हे बघ. आता हे तुम्ही जर ऑनलाईन घ्यायचं म्हणलं तर दोनशे पन्नास रुपयाला.
त्या पायऱ्याच्या लाईनला.
अगं नाही पडत. घरी गेल्या घरच्यांच्या माग लागली गाडी.
होय.
पुढचे खाली बसा.
हा उतर. हा कुठला ट्रॅक्टर आहे? बसलाय त्याच्यात. ट्रॅक्टरची कंपनी माहिती आहे का? सांगा कुठली कंपनी आहे? हा
जपान इथं आलाय.
हा ये म्हणलं आता.
चला उतरा, बस उतरा. हा सगळ्या सांग काय कुबोटा एक नंबर डेंजर आहे. काय बघितलं कुबोटा बघितलं.
घरी पण घ्यायला सांगायचा.
Three star.
ट्रॅक्टरमध्ये बसलाय कुठल्या कंपनीचा आहे? कुठल्या कंपनीचा आहे? हा उतरा.
एक घ्यायचा कोणचा? स्वराज घ्यायचा का कुबोटा घ्यायचा?
जपान
<laughs> हा पप्पी घे, चल नीट घे, नीट ये पुढं.
आज या ठिकाणी श्री उत्तरेश्वर महाराज केमचं ग्रामदैवत, या ग्रामदैवताची सालावादप्रमाणे याही वर्षी यात्रा महोत्सव या ठिकाणी साजरा होतोय आणि त्यानिमित्तानं आज पहिल्यांदाच यावर्षी केममध्ये कृषी प्रदर्शन आयोजित केलेलं आहे. या प्रदर्शनाला भेट देण्यासाठी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा बिचितकर वस्ती नंबर दोन या शाळेचे विद्यार्थी घेऊन आम्ही कृषी प्रदर्शन बघण्यासाठी इथं आलेलो आहोत. आज ही सर्व वाडी वस्तीवरची मुलं आहेत, शेतकऱ्यांची मुलं आहेत. या कृषी प्रदर्शनामध्ये त्यांना विविध शेतीसंबंधीची माहिती या ठिकाणी मिळणार आहे. त्याचबरोबर काही शेतीची अवजारं या ठिकाणी आलेली आहेत, तीही त्यांना पाहिजे. शेतीला लागणारी खतं, बी बियाणं, औषधं, त्याचबरोबर विविध प्रकारची रोपं किंवा विविध प्रकारच्या वनस्पती, त्यांचे उपयोग, अशी बरीचशी माहिती या कृषी प्रदर्शनामधून या विद्यार्थ्यांना मिळणार आहे. त्यासाठी हे विद्यार्थी घेऊन आम्ही आज इथं आलेलो आहोत. अतिशय छान असा हा उपक्रम आहे. या गावानं पहिल्यांदाच हा उपक्रम सुरू केलेला आहे आणि तो पाहण्यासाठी आज आम्ही आमच्या शाळेचे विद्यार्थी घेऊन या ठिकाणी उपस्थित झालेलो आहोत.
प्रदर्शन पाहून कसं वाटलं रे? आवडलं का? धन्यवाद.